नमस्कार मित्रांनो, मी आपला मित्र Dhananjay Shelake सफरचंद बागायतदार यूट्यूब चॅनलमध्ये आपलं सहर्ष स्वागत करत आहे. तर चला मित्रांनो, आज बोर्ड पेस्ट, आज शनिवार आहे चौदा डिसेंबर दोन हजार चोवीस. आजच्या दिवशी आपण बोर्ड पेस्ट तयार करायला टाकतोय. उद्या पंधरा तारखेला आपण देऊ शकेल का तर चुना आणि मोरचूद हे विरघळायला थोडा उशीर घेतं, त्यामुळं रात्रीमध्ये पूर्णपणे हे वि पाण्यामध्ये मिक्स होऊन जाईल आणि सकाळी आपण त्याचं पेस्टिंग करणार आहोत. चला मित्रांनो, कसं करायचं ते आपण पाहूयात. तर मित्रांनो, सुरुवातीला दोन बादल्या घ्यायच्या आहेत. ह्या ह्या दोन बादल्या घ्यायच्या. या दोन बादल्यांमध्ये काय केलेलं आहे आपण, हो का मित्रांनो, पाच लिटर पाणी घेतलेलं आहे. ह्याच्यामध्ये पाच लिटर घेतले आणि ह्याच्यामध्ये पाच लिटर घेतलेलं आहे. तर मित्रांनो, दोन बादल्या घ्यायच्या, दोन पाच पाच लिटर पाणी घेतलं. त्याबरोबर हो का मित्रांनो, हे आपण मोरचूद, हे मोरचूद आणलेलं आहे. मोरचूद एक किलो घेतलेला आहे. तर एक किलो मोरचूद आणि हो का ह्याच्यामध्ये अर्धा किलो आणि ह्याच्यामध्ये अर्धा किलो घेतलेला आहे. त्याचबरोबर मित्रांनो, हा इन्स्टाचा चुना घेतलेला, निवळीचा चुना लागतो. म्हणजे ह्याचं प्रमाण कसं असतं, एक टक्का बोर्ड बनवण्यासाठी एक किलो मोरचूद घेतलं तर त्याला एक किलो चुना घ्यावा लागतो, निवळीचा चुना असतो. तर आपण काय केलेलं आहे, हा रिचा इन्स्टंट चुना घेतलेला आहे. याचं हा मुळे हे चारशे ग्रामचं प्रमाण आपण घेतोय. पूर्वी जे आपण पेस्टिंग बनवलं होतं गेल्या वर्षी बोर्डो, त्याचे रिझल्टही खूप छान आलेले आहेत आणि झाडाच्या खोडावरती कोणत्याही प्रकारचा रोग किंवा समस्या त्या अद्याप तरी दिसलेली नाही आपल्याला मित्रांनो. तर त्यासाठी आपण चारशे ग्राम घेतलेलं आहे. तर आता काय करायचं आहे मित्रांनो, ह्या दोन बादल्या घ्यायच्या आहेत. ह्या दोन बादलीमध्ये काय करायचं आहे, एका बादलीमध्ये पाच लिटर पाणी घेतलं तर त्याच्यात एक किलो मोरचूद टाकायचं आहे आणि दुसऱ्या बादलीमध्ये पाच लिटर पाणी घेतलेलं आहे, त्याच्यामध्ये चुना टाकायचा आहे मित्रांनो. तर आपण हे द्रावण तयार करायला टाकूयात. हे मोरचूदचे चुने खडे वगैरे आहेत ना, ते विरघळायला जरा भरपूर वेळ घेतं बरं का मित्रांनो. ही एक हो मित्रांनो, हे आता पाणी निळं बनायला चालू झालेलं आहे आणि हा आता चुना, हा चुना आता आपण हे करूया निवडीचा. हा हा हे पॅकिंग आता फोडलेलं आहे आपण, तर हे पाण्यामध्ये टाकून घेऊयात.
आता ह्या पिशव्या, हो मित्रांनो, आता हा चुना टाकलेला आहे. सायंकाळ झालेले मित्रांनो, ऑफिसमधून आलो. हे जे बोर्डो पेस्टचा व्हिडिओ होता तो. आता हा चुना रात्रभर पाण्यामध्ये एकजीव होऊन जाईल मित्रांनो. आणि हे जे खडे आहेत ना, हे खडे बारीक होण्यासाठी भरपूर वेळ घेते. गेल्या वारीनं नॉर्मल राहिले होते. हे या पद्धतीनं हलवून घ्या काठीच्या साहाय्याने. आणि बोर्डो पेस्ट बनवताना मित्रांनो कंपल्सरी प्लॅस्टिकच्याच बादल्या घ्या, कोणत्याही स्टीलचा धातू वापरू नका. आणि इकडं हे चुना. मार्केटला मित्रांनो तयार बोर्डो असतं बरं का, पण ते काय कामाचं नाही गाड्या. ते गेल्या वेळेस मी बघितलं होतं, हे सुरुवातीच्या पहिल्या वर्षी त्याचा पाऊस पडला की ते काय झालं, पाऊस पडला की सगळं बुडाच निघून गेलं होतं गेल्या वर्षी. मग आपण हे असं ह्या बकेटच्या साहाय्याने बनवलं, बोर्ड तयार करायला टाकलं होतं मित्रांनो. पाच लिटर पाण्यात एक किलो मोरचूद आणि एका पाच लिटर पाण्याच्या बादलीमध्ये चारशे ग्राम इन्स्टाचा चुना पॉवरफुल आहे. खरं तर याचं समप्रमाण घ्यायचं असतं, परंतु इन्स्टा हा पॉवरफुल चुना असल्यामुळे आपण चारशे ग्राम घेतलेला आहे. तर आता काय करायचं मित्रांनो, मग आता हे चुना आता पूर्णपणे पाण्यामध्ये एक जीव झालेला आहे. तर आता काय करायचं आहे, हे ढवळलेलं आहे आपण द्रावण आता चुन्याचं. आता त्यानंतर ह्याच्यात खडे तसेच आहेत बघा, तरी अजून मोरचूदला पण आपण थोडंसं हलवून घ्यायचं आहे. आता हे मोरचूद आहे ते हे चुन्यामध्ये ओतून हलवत घ्यायचं आहे मित्रांनो. पण माझ्याकडे धरायला काय नाही, त्यामुळे मी एका हाताने ओततो, परत हलवतो त्याला. हो, एवढं मोरचूद मित्रांनो आतमध्ये शिल्लक राहिलेलं आहे, म्हणजे अजून ते हलवावं लागणार आहे, परंतु दिवसभर असल्यामुळे ते विरघळून जाईल त्यामध्ये.
हे ओतल्यानंतर मित्रांनो हे द्रावण हलवून घ्यायचं आहे आता. हो मित्रांनो, पूर्णपणे घट्ट झालेलं आहे. आता कसं आहे, घरच्यांना दोन बादले केलेले आहेत, म्हणजे घरचे पण आता सोबत देऊ लागतील का तर शंभर झाडं आहेत आपली ही, आणि पटकन तिघांनी देऊन टाकलं म्हणजे पटकन होऊन जाईल, का तर वेळ पण नाही. हे तयार झालेलं आहे. ब्रश ब्रश हे दोन आणलेले आहेत कलर द्यायला. काही ठिकाणी साळू म्हणतात, कोण ब्रश म्हणतं. तर मित्रांनो हे का द्यायचं आहे तर तुम्हाला सांगतो मित्रांनो, आता झाडाचं काय होतंय, हो का, हे पूर्णपणे पानगळ झालेली आहे आणि हो हे सूर्य, ह्या सूर्याची जी किरण आहेत ती मित्रांनो डायरेक्ट झाडाच्या खोडावरती पडतात. झाडाच्या खोडावरती पडल्यानंतर इथं काय होतं, स्टेम क्रॅकिंगची समस्या होतात, त्या ठिकाणी किडींचा प्रादुर्भाव होत असतो आणि त्या ठिकाणी झाड तुमचं डॅमेज होण्याचे चान्सेस असतात. म्हणजे साधारण हो या पद्धतीनं अशा झाडाचे बुडे वगैरे खचा जातात आणि त्या ठिकाणी निश्चितच किडे वगैरे त्याच्यावरती प्रा प्रादुर्भाव करत असतात आणि त्यामुळं झाड डॅमेज होत असतं. त्याचबरोबर सूर्याची कसं आहे, किरणं डायरेक्ट त्याच्यावर पडत असतात, पानगळ झालेली असते आणि सावली नसते, त्यामुळे ते डॅ बुडं खराब होत असतात. त्याचबरोबर बुरशीजन्य आणि विषाणूजन्य रोगांचाही प्रादुर्भाव होत असतो. तर त्यासाठी बोर्डो हा एक नेम खूप मस्त उपाय आहे. त्यामुळे मित्रांनो बोर्डो आपल्याला झाडाला लावून घेणं तितकंच महत्त्वाचं आहे. आणि या याच्या यापूर्वीच्या व्हिडिओमध्ये आपण सविस्तर माहिती दिलेली आहे मित्रांनो. तर परत एकदा या पद्धतीनं साधारण जमिनीपासून एक फूट ते दीड फूट झाडाच्या खोडावरती आपल्याला हे बोर्डो लावून घ्यायचं आहे. हो, हे पूर्णपणे आतल्या बाजूने फटी वगैरे आहेत ना, ह्या आतल्या ह्या फटी फिटी पूर्ण बुजल्या पाहिजेत हो का ह्या, जेणेकरून इथं किडीने घर केलं नाही पाहिजे. आणि ज्या ज्या ठिकाणी कट आहे त्या ठिकाणी सुद्धा हे असं पेस्टिंग करून घ्या. हो, हे पहा, या पद्धतीनं हे पेस्टिंग होणं गरजेचं आहे. आणि ह्याच्यामुळं काय होतं मित्रांनो, सूर्याच्या आती येणारे जे किरण असतात त्याच्यामुळं स्टेम क्रॅकिंगच्या समस्या येत असतात. झाडाची ही जी बुडं असतात ती तडकत असतात आणि तडकलेल्या बुडामध्ये किडींचा प्रादुर्भाव होतो, खोडकिडींचा प्रादुर्भाव होतो, बुरशांचा प्रादुर्भाव होतो आणि निश्चितच झाड आपलं दगावलं जातं मित्रांनो. तर त्यासाठी बोर्डो मिश्रण खूप गरजेचं आहे आणि ते त्या जर बोर्डो केलं तर झाडाचं आरोग्य खूप छान पद्धतीनं राहतं मित्रांनो. त्यासाठी झाडांना बोर्डो निश्चित करा.
बोर्डो वर्षातून दोन वेळा केलं जातं मित्रांनो, एक छाटणीच्या वेळेला करा आणि एक पावसाळ्याच्या दरम्यान करा, की ज्यामुळं तुमच्या झाडावरती हिरव्या कलरची ब फंगस येणार नाही. शेवाळं चढतं मित्र मित्रांनो बुडापासून असं झाडाला शेवाळं या पद्धतीनं हो का हे हे तर तुम्हाला दिसत असेल. या पद्धतीनं मित्रांनो झाडावरती शेवाळं चढत असतं. हो का, ब्रश ठेवला त्या ठिकाणी, तर असं शेवाळं झाडावरती येणार नाही आणि त्यामुळं झाडाची मर होणार नाही, याची आपण दक्षता घ्यायची आहे मित्रांनो. मित्रांनो परत भेटूया का नवीन व्हिडिओसह नवीन माहितीसह. आपला शेतकरी मित्र Dhananjay Shelake. धन्यवाद.